देवस्थानातील 350 ते 400 कर्मचारी हे 25 डिसेंबरपासून संपावरती जात आहेत. शनी शिंगणापूर देवस्थान प्रशासनाला 25 डिसेंबरपासून संपावरती जाण्याचं लेखी पत्र सुद्धा या संदर्भात देण्यात आलेलं आहे. ऐन नाताळच्या सुट्टीमध्ये देशभरातून येणाऱ्या भाविक भक्तांना कर्मचारी संपावर गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. अनुभव आणि शैक्षणिक पात्रतेनुसार हुद्दा पदनिश्चिती करण्याची मागणी यावेळेला करण्यात येते आहे. तर 7वा वेतन आयोग लागू करण्यासह अन्य मागण्या सुद्धा यावेळेला केल्या जात आहेत. कर्मचारी संपावरती जाऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाने कर्मचाऱ्यांसोबत महत्त्वाची अशी बैठक सुद्धा लावलेली आहे. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
अहमदनगर येथील शनी शिंगणापूर मंदिरातील 350 ते 400 कर्मचारी 25 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाणार आहेत. तसा पत्रच कर्मचारी युनियनच्या वतीने देवस्थान प्रशासनाला देण्यात आला आहे. आपण पाहू शकता की हे शनी शिंगणापूर मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये दररोज देशभरातून हजारोंच्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. मात्र कुठेतरी कर्मचारी यांच्या विविध मागण्यांसाठी आता कर्मचारी आक्रमक झाले आहेत. कर्मचाऱ्यांनी देवस्थान प्रशासनाला 25 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. तसा लेखी पत्रच देवस्थान प्रशासनाला देण्यात आला आहे. यामध्ये विशेष म्हणजे जे अनुभव आणि हुद्दा, जे अनुभव आहे त्याचप्रमाणे जे शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार कर्मचाऱ्यांचा हुद्दा पद निश्चिती करावी. त्याचप्रमाणे जे सातवा वेतन आयोग आहे ते मागील फरकासह लागू करण्यात यावा. यासह विविध मागण्यांसाठी आता कर्मचारी आक्रमक झाले आहेत. एकीकडे हिवाळी अधिवेशनामध्ये भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंदिराच्या देवस्थान विश्वस्तांवरती आरोप केला होता. विश्वस्तांच्या परवानगीनेच देवस्थानमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला होता आणि त्यानुसार कुठेतरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात चौकशीचे आदेश दिले होते आणि आता त्यानंतर ऐन नाताळीच्या सुट्टीमध्ये देवस्थानमधील 350 ते 400 कर्मचारी हे 25 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाणार आहेत. उमेर सय्यद, Pudhari News, अहमदनगर, Shani Shingnapur.